प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पनवेल येथील गार्डन हॉटेलजवळ सर्व्हिस रोड आहे, जो की चांगला झालेला आहे, पण त्या रोडला लागूनच म्हणजे हायवे फुटपाथला लागून एक फार जुनी विहीर. रोड बनवत असताना पनवेल महानगरपालिकेचे इंजिनियर्स असतील, त्यांना ही विहीर निदर्शनात आली नाही का? विहिरीला सुरक्षित कंपाऊंड किंवा कठडा का बनवला नाही किंवा त्या विहिरीला तारेचं झाकण का लावलं नाही? असे कित्येक प्रश्न पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी उपस्थित केले.
खरं हा गार्डन हॉटेलचा रस्ता आहे. हा इकडे हायवे आपला मुंबई पुणे हायवे जो आहे, हा मेन हायवे आपला आणि हा गार्डन हॉटेलच्या समोरचा रस्ता आहे. इथे मुनोत रेसिडेन्सी, इथे रस्ता खूप छान झालेला आहे. याच्यावर चांगला खर्च देखील केलेला आहे आणि चांगलं केलेलं आहे. पण मला एक निदर्शनात आलं की आणि खूप मोठी मला असं वाटतं काळजी घ्या पूर्वी अशी मला वाटतं ही आहे. हे आहे इथे विहीर आहे एक, की मला असं वाटतं एक खूप फार जुनी विहीर आहे आणि ह्या विहिरीकडे लक्ष दिलं की मुद्दाम लक्ष दिलं नाही माहिती नाही, कारण नगरपालिका नाही ते तिथे खर्च करते. आपण म्हटलो की आता म्हणतो वडाळा तलावाला छान सुशोभीकरण केलेलं आहे, ब्युटिफिकेशन केलं, बास झालं आता तिथे छान केलं, बास झालं. पण काही ठिकाणी खरंच लक्ष द्यायची गरज आहे. जशी ही विहीर आहे, इथे हा फुटपाथ आहे, इथे जवळपास एक बसस्टॉप आहे जिथे लहान मुलं उतरतात, लेडीज उतरतात, घाईघाईत गडबडीत असतात, शॉर्टकटच्या मार्गाने ते कुठेही जातात. पण जर पाऊस जोरात आला किंवा लाईट गेली, फुटपाथच्या लाईट नसल्या तर खरं तर इथे दुर्घटना घडेल याची भीती मला आज दिसून आली. इथे वॉल तरी बांधली पाहिजे होती, कारण रस्ता जर होत होता, इंजिनियर आपल्या इथे असतात लक्ष द्यायला, मग हे कसं लक्षात नाही आलं मला हे समजत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवली पाहिजे. आणि जर इथं काय दुर्घटना घडली तर मला असं वाटतं त्याची सगळी जिम्मेदारी पनवेल महानगरपालिकेची असणार आहे. कारण सरळ सरळ इथे दिसते की इथे फुटपाथ आहे, फुटपाथवरून जर खाली आलं, खाली जर पडलं तर आपल्याला समजणार देखील नाही की कोण कुठे गेलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. बाकी सगळ्यावर खर्च बास झाला, आता खूप छान केलेलं आहे. स्मार्ट सिटी बनवायच्या नादामध्ये काही काही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण जर ही दुर्घटना घडली तर खूप मोठी दुर्घटना होईल, त्याच्यामध्ये आपले तुमचे कोणाचंही काही होऊ शकतं. त्यामुळे त्याच्यावर लक्ष देणं अति गरजेचं आहे. आणि जर हा गुन्हा झाला, मनुष्य गुन्हा जो म्हणतो, मनुष्य हत्या जर झाली, त्याची पूर्ण जिम्मेदारी पनवेल महानगरपालिकेवर येऊ शकते असं मी आता इथं सांगते. त्यामुळे लवकरात लवकर इथे भिंत मला वाटतं छोटी वॉल किंवा जी सुरक्षित काय जी भिंत असेल ती, किंवा एक जाळी जी मला असं वाटतं ती चांगल्या क्वालिटीची असली पाहिजे, ती जाळी तरी करून घ्यावी. बुजवावी नाही, बरोबर आहे, कारण ही जुनी काळची आहे, त्याच्यामध्ये झरे जरी असेल ते पाणी कदाचित कशा गोष्टीला उपयोगी होईल आपल्याला. पण ह्याच्यात म्हणतात ना तारेचं काहीतरी एक कंपाऊंड जो काय येतं झाकण, ते घातलं पाहिजे लवकरात लवकर.